नमस्कार, मी दीपाली जाधव. Dnyansagar या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. आपण महाराष्ट्राचा भूगोल वस्तुनिष्ठ स्वरूपात अभ्यासत आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. महाराष्ट्राचा भूगोल, कोकणातील बंदरे. महाराष्ट्र राज्याला 720 किलोमीटर लांबीची किनारपट्टी लाभली आहे. मुंबई हे नैसर्गिक व आंतरराष्ट्रीय महत्त्वाचे बंदर आहे. मुंबई बंदराची स्थापना 26 जून 1973 रोजी झाली. जवाहरलाल नेहरू पोर्ट ट्रस्ट म्हणजेच JNPT हे भारत देशातील सर्वात मोठे कंटेनर वाहतूक करणारे बंदर आहे. JNPTची स्थापना 26 जून 1979 रोजी झाली. JNPT बंदरास न्हावाशेवा बंदर असेही म्हणतात. मुंबई बंदरावरील ताण कमी करण्यासाठी जवाहरलाल नेहरू पोर्ट ट्रस्ट म्हणजेच JNPTची निर्मिती झाली. कोकणातील बंदरे जिल्ह्यानुसार बघूयात. पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यामध्ये डहाणू, तारापूर, नवापूर व वसई ही बंदरे आहेत. ठाणे जिल्हा. ठाणे जिल्ह्यामध्ये भिवंडी, कल्याण, ठाणे ही बंदरे आहेत. मुंबई शहर व मुंबई उपनगर. मनोरी, तुर्भे, मुंबई, जवाहरलाल नेहरू पोर्ट ट्रस्ट म्हणजेच JNPT व वांद्रे ही बंदरे आहेत. अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. पुढे बघूयात. रत्नागिरी जिल्हा. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये मांडवा, अलिबाग, रेवदडा, राजापूर आणि श्रीवर्धन ही 5 बंदरे आहेत. रत्नागिरी जिल्हा. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये बाणकोट, दाभोळ, पालशेत, जैतापूर, रत्नागिरी व जयगड ही बंदरे आहेत. सिंधुदुर्ग जिल्हा. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये देवगड, आचरा, कर्ली, किरळपाणी, मालवण व रेड्डी ही बंदरे आहेत. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब नक्की करा.